नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaalमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. फुलराणी चित्रपट आपल्या भेटीला येतोय, त्याचा ट्रेलरसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांना आवडीच येतोच आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक विश्वास सर आपल्यासोबत आहेत. चला तर विश्वास सरांसोबत गप्पा मारूया. विश्वास सर, कसं आहात तुम्ही?
मस्त, म्हणजे
सर, फुलराणीचा प्रवास हा खूप मोठा होता, खूप अडचणीसुद्धा यामध्ये आल्या. काय सांगाल, कसा होता प्रवास आणि आत्ता हा 22 मार्चला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की अडचणी खूप आल्या, कारण कोविडचा काळ होता, त्याच्यामध्ये शूटिंग थांबलं, <clears throat> एक सेट आमचा वाया गेला वगैरे वगैरे. पण त्या सगळ्या अडचणींवर मात करून आपण फुलराणी आता रिलीज करतोय 22 मार्च गुढीपाडव्याला. आणि आत्तापर्यंत जेवढं प्रमोशन आम्ही केलं त्यातनं खूप पॉझिटिव्हिटी आली आहे. ट्रेलरला खूप प्रचंड रिस्पॉन्स आहे, सगळ्यांना आवडतो ट्रेलर, टीजर आवडलाच होता, गाणी आवडत आहेत. सो माझ्या मते चित्रपट खूप यशस्वी होईल असं मला वाटतं.
सर, चित्रपटामध्ये सुबोध भावे तर आहेत आहेत, त्यांच्यासोबत एक नवीन कलाकारसुद्धा आहे प्रियदर्शिनी. प्रियदर्शिनीला आपण सगळ्यांनी महाराष्ट्राच्या हास्यजत्रेमध्ये बघितलंच आहे. तिच्यासोबत काम करायचं कसं, ती एक अवलिया कलाकार आहे, ती एक स्वतः कॉमेडियन आहे, तर तिच्यासोबत काम करताना कसं होतं?
बेसिकली काय आहे की प्रियदर्शनीची मेहनत घ्यायची तयारी होती आणि एक तर उत्कृष्ट कलाकार आहेच ती. तिने स्टेज आधी केलेलं होतं, त्यामुळे पाठांतराची तिला सवय होती. आणि हा रोल खूप चॅलेंजिंग होता, खूप कोणीही केला असता तरी चॅलेंजिंग होता, पण तिने खूप मेहनत घेतली आणि माझ्या मते तिने तिचं आत्तापर्यंत तरी बेस्ट काम दिलेलं आहे. चित्रपट हे माध्यम वेगळं असतं, त्यामुळे हास्यजत्राचं स्किट आणि चित्रपट हा कम्प्लीट कॉन्ट्रास्ट असतो इन टर्म्स ऑफ ट्रीटमेंट आणि लाऊडनेस वगैरे वगैरे, पण तिने खूप छान हँडल केलं.
सर, या चित्रपटामध्ये सगळ्यांचे लाडके विक्रम गोखले सरसुद्धा होते. सरांचा शेवटचा चित्रपट होता. प्रियदर्शनी आम्हाला सांगितल्याप्रमाणेच चित्रपटाच्या दरम्यान विक्रम सरांची तब्येतसुद्धा खूपच खालावली होती. काय होतं त्यांच्यासोबत शेवटचं तुमचं काम? आणि मला हे सुद्धा कळालं की विक्रम सरांनी तुम्हाला विचारलं सुद्धा होतं की विश्वास, पुढचा चित्रपट कधी करूया आपण सोबत, काय होतं?
नाही, त्यांचं माझा एक बॉन्ड वेगळाच होता आणि विक्रम काकांबद्दल बोलताना मी नेहमीच भावूक होतो, कारण 3 चित्रपट आम्ही एकत्र केले होते आणि पहिला नटसम्राट, मग व्हॉट्सअप लग्न आणि आता फुलराणी. फुलराणीच्या शूटिंगच्या दरम्यानच त्यांची तब्येत नाजूक होती, पण एकदा मेकअप केल्यावर त्यांच्यातला ॲक्टर जो काय परफॉर्मन्स देत होता that was amazing. आणि या चित्रपटातनं अनफॉर्च्युनेटली त्यांची ही शेवटची भूमिका आहे. त्यांनी मला एक सेंट ऑफ अ वुमन नावाचा चित्रपट होता आहे अल पचिनोचा, सो त्याचा मराठी व्हर्जन किंवा हिंदी व्हर्जन करता येतं का बघ असं सांगितलं होतं. आणि त्यांनी हे पण सांगितलं होतं की I will act without any money <laughs> in that, पण तो योग अनफॉर्च्युनेटली आला नाही.
सर, आता 22 तारखेला चित्रपट आपला सगळ्यांच्या भेटीला येतो आहे, काय सांगाल, काय वेगळं आहे या फुलराणीमध्ये?
मला वाटतं की फुलराणी फक्त अंडरडॉग आणि लव्ह स्टोरी नाही आहे, ती प्रत्येकाची आपली स्टोरी होईल असं मला वाटतं. कारण फुलराणीला तिच्यातलं जे काय स्किल आहे, जे तिच्यातली जी काय तिचं जे व्यक्तिमत्व आहे ते कसं काय उमगतं आणि तसंच प्रेक्षकांनाही स्वतःमधलं व्यक्तिमत्व उमगेल अशी मला खात्री आहे. सो त्यामुळे हा चित्रपट, त्याची ट्रीटमेंट सगळीच वेगळी आहे आणि तो सगळ्यांना आवडेल अशी माझी खात्री आहे.
Thank you so much sir.
Thank you.